नमस्कार मुलांनो, काल आपण पहिला सीन पाहिला या सातवीच्या welcome पाठातील. यामध्ये काल आपण असं पाहिलं की चतुर्भुज हा मांजराबद्दल चौकशी कोणी केली तर त्याला ते सहन होत नाही. त्याचं फोकस फक्त आणि फक्त त्याच्या डिग्रीकडे होतं. आता दुसऱ्या सीनमध्ये, दुसऱ्या दृश्यामध्ये ना नाटकात काय दाखवलं जाते ते आपण पाहूया. प्रथम दर्शनी असं तर इनसाईड चतुर्भुज होम. आता हे चतुर्भुज होम जे दाखवलेलं आहे तिथे थोडंसं लक्ष द्या. आता इथं आपल्याला ही गोष्ट शिकायची आहे की इथं जे यस लावलेलं आहे, हे अपॉस्ट्रॉफी एस लावलेलं आहे. यस म्हणजे चतुर्भुज नाव लिहिले, त्याच्यानंतर पुन्हा इथं कॉमा दिला आहे, हा कॉमा आहे आणि मग यस लिहिले. चतुर्भुजच्या घरी म्हणजे चतुर्भुजच्या घरामध्ये आता काय घडलं आहे तर maid says mother Dada Babu, आपल्या इथं मोठ्या लेकराला दादा, अण्णा वगैरे असं बोलतो. दादा, Dada Babu has come home, घरी आलेला आहे. आणि कसा आलेला आहे तो? In a blazing temper. Blazing म्हणजे झगमगाट, खरं तर ब्लेज म्हणजे झगमगाट. कसला तरी राग, अतिउच्च कोटीचा राग तो घेऊन इथे आलेला आहे. आता पुढं मदर सेड वाय, का, आणि पुन्हा कॉमा, एकानंतर एक आणखीन एक शब्द वापरलेत. त्यामध्ये काय वापरले तर प्रश्नार्थक शब्द वापरले. तर हे प्रश्नार्थक शब्द लक्षात ठेवायचं, वाय आणि वॉट्स. वॉट्स हे what is आहे बरं का, हे what is आहे. वॉट्स the matter, काय काय भानगड आहे, काय प्रकरण आहे, आपण जे असं बोलतो तसंच त्याच टूनमध्ये बोललो मदर सेज. आणि पुन्हा त्या मैदमध्ये म्हणजे स्वयंपाकीनबाईमध्ये आणि मदरमध्ये काय आहे संवाद चालू आहे. पहिलं वाक्य ती मैद सांगते, मेद सांगते की असं असं आई दादा बाबू घरी आलेला आहे, घरी येण्याची क्रिया पूर्ण घडलेली आहे आणि तो साधासुद्धा सरळ स्वभावानं शांत स्वभावानं घरी आला नाही, तो रागानं आलाय. मेड I don't know, मला माहीत नाही, I don't know. आता इथे जे डोंट वापरलेलं आहे, नकारार्थी करण्यासाठी मूळ क्रियापदाचं रूप बघून do not, does not आणि did not वापरलं जाते. हे वर्तमानकाळी रूप आहे नो. नो वाचताना मुलांनो व्यवस्थित वाचायचं. कधी कधी के असल्यामुळं क्नो असं सुद्धा आपण म्हणू शकतो, परंतु इंग्रजीमध्ये एक नियम आहे, काही शब्द म्हटले जात नाहीत, त्याला त्यांच्या भाषेमध्ये सायलेंट ठेवले जातात असं म्हणतात. म्हणजे इथं के हे म्हणायचं नाही तर नो म्हणायचं. I don't know, enter चतुर्भुज. आणि त्याच वेळेला चतुर्भुज काय करतो? एंटर होतो त्या घरामध्ये. लिटल बॉय, दादा, लिटल बॉय लहान बाळकामध्ये म्हणतो, दादा, can I have this cat? आता can, can आणि हॅव इथं आपल्याला काय शिकायचे आहे की हे दोन मूळ क्रियापदं नाहीत, हे दोन्हीही हेल्पिंग वर्ब आहेत, परंतु इथं कॅन नंतर आय करता आलं आहे आणि त्याच्यानंतर जे हॅव आलेलं आहे, हे हॅव इथं मूळ क्रियापदाची भूमिका पार पाडतं. म्हणजे हे मूळ क्रियापदसुद्धा होतं आहे, हे आपल्याला इथं लक्षात आलं पाहिजे. कॅन शकतो, आय मी, जवळ, this cat मी ते मांजर घेऊ शकतो का असं तो विचारतोय. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं, हॅव हे पूर्ण काळ करण्यासाठी वापरलं जातं आहे. पूर्ण काळ करण्यासाठी म्हणजे इथं जे पूर्ण काळ दाखवलेलं आहे have has है ना, हो का, इथं हॅज कम हे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. इथं कर्ता हा एक वचनी आहे म्हणून तृतीय पुरुषी एकवचनी आहे म्हणून हॅज वापरलेलं आहे. जर इथं I, we, you, दे आणि अनेक वचनी कर्ता असता तर इथं हॅव वापरलं असतं. आणि इथं हॅवचा अर्थ फक्त काळ दाखवण्यासाठी झाला असता, तोही पूर्ण वर्तमान काळ. पण इथं हॅव हे एकटंच आलेलं आहे, इथं मूळ क्रियापद बनलेलं आहे आणि इथं मूळ क्रियापदाचा अर्थ जवळ असणे, जवळ बाळगणे, जवळ ठेवणे वगैरे. तसेच इथं दादा माझ्याजवळ मांजर, मी मांजर घेऊ शकतो का? चतुर्भुज स्लॅप्स चापड देतो, हार्ड एक जोरात चापड देतो, हिम त्याला म्हणजे या बाळाला चतुर्भुज चापड देतो, हार्ड कठीण, कॅट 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 मांजर मांजर मांजर. आता हे मांजर मांजर तीनदाचे म्हणलं त्याला आणि मांजराबद्दल विचारल्या विचारल्या तो जो राग होता तो मागून आला होता. म्हणजे मागच्या सीनमध्ये प्रत्येकजण त्याच्या डिग्रीबद्दल डिग्रीचं कौतुक न करता मांजराबद्दल विचारत होता. हा राग त्याचा इथं बाहेर पडला, कारण ते मांजर दिसायला खूप चांगलं होतं. The whole day long, is it? दिवसभर.
होल, होल म्हणजे हे होलसुद्धा दोन ठिकाणी वापरले जाते. होलचे दोन अर्थ होतात. होल म्हणजे छिद्र आणि होल म्हणजे संपूर्ण. संपूर्ण दिवस हेच आहे का? मांजर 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 दिवसभर हेच. आता या बाळाला काय माहीत आहे? बाळ तर घरी आल्याबरोबर लहान बॉय तर काय म्हणते, मला मांजर द्या म्हणते, दादा द्या म्हणून सांगितलं. पण आता इथं गमतीचा भाग असा आहे, दिवसभर तर त्या मांजराविषयी या लहान बाळाला माहीतच नाही, पहिलीच वेळ ते मागतोय. आणि हा चतुर्भुज म्हणतो की दिवसभर मांजर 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 मांजरच का नुसतं, म्हणजे मागचा राग तिथं निघाला आणि त्याचा राग आला. आता इथं no wonder the poor boy's angry, म्हणजे आता ह्यात काय आश्चर्य नाही. हे बोलल्यानंतर, असं बोलल्यानंतर, मांजर मांजर दिवसभर काही नाही का असं बोलल्यानंतर ह्याच्यात काही आश्चर्यच नाही की लहान मुलगा, तो गरीब मुलगा, तो सुद्धा रागात येणारच ना, आलाच, पक्का रागात आला. आता पुढं he come home, he come home after such a long time. He came him, sorry, he came home after such a long time. बराच काळानंतर तो घरी आलाय आणि तू त्याला मारतोस, कळत नाही तुला. हे चतुर्भुजला आता बोलणं चालू आहे. These brats starts annoying him. आणि हे असले काय म्हणतो आपण त्याला, हा जो शब्द आहे ब्रेड्स, खरं तर का नाही हा ब्रेड जो शब्द वापरला जातो तो चकोरी, आगाव जे मुलं असतात त्यासाठी आपण म्हणतो मूर्ख आहे, वेड आहे, पागल आहे असं म्हणतो ना, त्याच्यासाठी तो शब्द वापरला जातो. These brats start annoying him. आणि हे येडेपणा, मूर्खपणा, सर्किटपणा आलास की घरी चालू केलास लगेच स्टार्ट, कशाच काय चालू केलंस, रागात येणं, कुणावर, त्याच्यावर, ॲट वन्स, एकदाच. हे काही बरोबर नाही. त्याला आले खूप दिवसानंतर घरी आले आणि त्याच्यावर तू रागाराग चालू केलास येडे लेकरावाने. टू चतुर्भुज, हे चतुर्भुजला बोलते, हं? आणि काय म्हणते, let me, मला दे, हॅव, माझ्याजवळ ते मांजर राहू दे, बाळा, माझं राहू दे. I shall give the son. मी त्याला देईन, तू नका देनास. आण ती मांजर माझ्याकडे, मी त्याला देते. घरी खूप दिवसानंतर आले आणि असला तमाशा लावला तुम्ही रागाने यायचा त्याच्यावर. एकदाच अचानकच रागावर आला असते. आपल्या घरातलं भांडणं कधी कधी रागानं झाल्यानंतर तो प्रसंग होतो, तोच प्रसंग इथं आहे. आता पुढच्या ओळीमध्ये काय सांगते? I shall give it some rice and milk. हे कुणासाठी वापरलं आहे? I shall give म्हणजे मी देईन थोडं भात आणि दूध. That's I have put by. आणि मी त्या मांजराला दूध भात चारीन. ठेवते लगेच, मांजराला काहीतरी खाऊ घालते. आता चतुर्भुज या गोष्टीवर इतका चिडतो, फ्युरियसली, रागानं. हिअर, हे घे आई, घे. You can have the cat. घे, तुला पाहिजे की नाही मांजर? घे तुला मांजर, हे घे. आपण बोलतो की रागानं, घे घे घे, मला नको, घे घे घे. तसंच तो आईला सुद्धा म्हणतो, आई हे घे, तुझं म्हणणं आहे ना मांजर घ्यायचं तर घे आता. And feed it all you want. खाऊ घाल, जे काय तुला खाऊ घालायचे ते खाऊ घाल. I shan't stop it. मी काही त्याचं खाणं थांबवू शकत नाही. I am leaving at once. आता मी सोडून जात आहे. सोडून जात आहे हा शब्द जर बघितला, त्याच्यामध्ये काय सिक्वेन्स दिला आहे बघा आता. त्याचं म्हणणं कुणीही ऐकून न घेतल्यामुळे तो मांजरही रागाला द्यायला तयार आहे. कुठलीच क्रिया तो ऐकायला, कुठले शब्द ऐकायला, घरामध्ये समाधानानं शांत बोलायला चतुर्भुज तयार नाही. प्रत्येक गोष्ट रागानं बोलतो, कारण त्याच्या मनातलं जे बाहेर घडायचं होतं ते घडलं नव्हतं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्या मनासारखी जर नाही घडली तर काय होतं बघा आता. आता मदर प्लेंटिव्हली, विनयपूर्वक त्याला म्हणते, What makes you say such a thing? असं म्हणण्यानं तुला काय व्हायले? तुला काय व्हायले की मांजराला खाऊ घालते, मांजर बाळाला देते, हे वाक्य तुला कशाला रागाला यायची गरज आहे? हां, काय झालं रे? सरळ सरळ बोललं तर तू वाद घाललास. तू एवढंच म्हणलं ना, मांजराला खाऊ घालायचे, मांजर बाळाला दे, यात काय वेगळं? हे शब्द अगदी शांतपणाने बोलले. Your meals is ready. तुझं जेवण तयार आहे. आणि वाट बघते, वेटिंग डिअर, प्रिय बाळा. आपण म्हणतो की नाही, बाळा प्रेमानं म्हणतो, तसंच डिअर शब्द वापरला इथं. आणि जेवण तुझं तयार आहे, जेव लगेच तू.
यात काय चिडायसारखं? You can sit down to eat as soon as you have had your bath. <clears throat> मुलांनो, हे ॲज सून ॲज जे मी इथं पिवळ्या अक्षरात दाखवलेलं आहे, ते ॲज सून ॲज इथं शब्द वापरून काय सांगितलं आहे तर you can sit down to eat, तू खाली बस, as soon as you have had your bath. आता आंघोळीच्या आत, you have had, इथं जे आपण हॅव वापरलं होतं पहिल्या सुरूला मुलांना, हॅव मी अगोदर तुम्हाला हॅव का सांगितलं होतं? हॅव हे मूळ क्रियापद होतं म्हणलं होतं. हॅव म्हणजे काय? जवळ असणे. हॅवचा भूतकाळ मूळ क्रियापदाचाच हॅड झाला आहे आणि म्हणजे हे सुद्धा हॅड इथं मूळ क्रियापद झालेलं आहे. आणि इथं हे यूच्या नंतर कॉमा देऊन हे जे लिहिलेलं आहे ते हॅव आहे. You have had हे पंक्च्युएशनसाठी खूप महत्त्वाचं आहे. या कॉम्याकडे आणि कॉमानंतर कुठला शब्द, कुठली बाराखडी गाळून पुढचा शब्द लिहिला आहे आणि तो खरा शब्द कोणता आहे, तर यू नंतर हे जे लिहिलेलं आहे, यू नंतर कॉमा देऊन हे जे व्ही लिहिलं आहे ते you have had पूर्ण पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे ते. पूर्ण वर्तमान काळाचं म्हणजे हॅव किंवा हॅज प्लस PP असतं. Your bath, आंघोळ झाल्या का तुझी? बस आंघोळीच्या आत बस, लगेच लगेच आंघोळ झाली की आंघोळ होण्याच्या आत बस जेवायला, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे ॲज सून ॲज जो शब्द वापरला आहे तो आपण म्हणतो की नाही, बसलास का नाही, गेलास का नाही, झालं का नाही, हे जे बोलतो ते होण्याच्या अगोदर बोलतो. नो, मी जेवलो का नाही. आता आमच्या इथं काही माणसं निघताना काय म्हणतात, एसटीतून उतरलो का नाही की लगेच दवाखान्यात गेलो, लगेच उतरल्या उतरल्या गेलो आणि उतरलो का नाही की गेलो, पाणीचा शेवट हात धुतलो की उठलो, हा शब्द बोलायचा. हात धुतलो की उठलो, पहिला घास घेतलो की फोन आला, पहिला घास गिळलो का नाही की आला लगेच फोन. हे जे शब्द बोलले जातात नो सुनर दॅन आणि ॲज सून ॲज. आता ॲज सून ॲज काढून नो सुनर दॅन घालायचं असते. हेही आपल्या दहावीच्या परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेला 1 मार्काला येते. In a blazing temper, very angry, brats, naughty kids. आता ही तर आई काय करलं, त्याला चिडलाले आहे आणि म्हणाले की काय असलं हे विनाकारण, एवढा भला मोठा राग करायचा, एवढा राग करायचा, एवढा राग, ब्रॅट्स, नॉटी किड्स, असले कुठं आगाव लेकरं असतात का, त्रास देणारे. हे शब्द आई रागानं बोलते असं. म्हणजे हे सगळं जरी विनयपूर्वक आई बोलत असली तरी त्या विनयपूर्वक शब्दामध्ये सुद्धा रागाचे थोडे थोडे शब्द आहेत. <clears throat> कोणते शब्द आहेत? हा शब्द बघा, हा शब्द बघा, हा शब्द हा बोलला जातो.
नटखट, नॉटी म्हणजे नटखट. I plaintively, in a sad complaining way, think and answer. विनयपूर्वक मी तुला दुःखात, तक्रारीमध्ये विचार करून उत्तर देते. Who is the Dada Babu? एक एक ओळ बघायची, समजून जाईल. Who is Dada Babu? हे दादा बाबू कोण आहे? आणि पुढचा प्रश्न, व्हाय का does Chaturbhuj get angry with his mother? आणि आईवर का तो राग केला? चतुर्भुज आईवर का चिडला? त्याला आईचा राग का आला? त्याने आईवर राग का काढला? हे थोडे विचार करण्यासारखे प्रश्न आहेत. ही जी रागाची प्रक्रिया असते, भावनेची प्रक्रिया असते, ती भावना कशा आपल्याला त्याच्या आहारी घेतात, कशा आहारी घेतात? तर एक विचार करण्यासारखं आहे. विवेकापेक्षा भावना ह्या कधीही श्रेष्ठ नसतात. भावना कुठल्या तरी एका त्यागरूपे, प्रेमरूपे तिथे केल्या जातात, परंतु विवेकाने केलेली कामं ही खूप काळ चांगली टिकतात. भावनेपोटी माणसं खूप नुकसानात जातात. त्यामध्ये राग असेल, शब्द देणे असेल किंवा मग बोलता बोलता आपल्याकडं काहीतरी आहे सांगणं असेल, ह्या भावनेपोटी कोणीतरी आपल्याला इमोशनल केलं, डोळ्यात पाणी आणलं, त्यावेळेला इमोशनल करून आपल्या भावना जाग्या केल्या, त्याच्याबद्दल आपुलकी तयार केली, तिथंही आपण फसतो. हेही या पाठातून आपल्याला शिकायचे आहे. खरं तर बाहेर लोकांनी त्याला डिग्रीबद्दल विचारलं नाही, बोललं नाही, त्याचा राग आईपर्यंत येणं, मांजरावर येणं हे बरोबर नाही. पण आता माणसाची वृत्ती असते, माणसाचा स्वभाव असतो. आणि चतुर्भुज पुन्हा म्हणतो, नो नो, नाही, मी आता सोडत आहे. You are all crazy about cats these parts. इथं सगळेच्या सगळे येडे झाला त्या मांजरासाठी. मी चाललो निघून, मी चाललो. ते कंसामध्ये का दिले माहिती आहे का? हा दादाबाबू कोण आहे, आईवर राग का काढतोय? आणि चतुर्भुज पुन्हा म्हणतोय की मी आता जात आहे, मी सोडून जात आहे. लिव्ह म्हणजे सोडणे. आता LEAVE हे लिव्ह जर क्रियापद म्हणून वापरलं तर ते सोडून जाणे होते, आणि ते नाम म्हणून वापरलं तर त्याचा अर्थ काय होतो? पानं होतात, पानं, पानं, झाडाचे पानं. हे लिव्ह, हे लिव्हिंग आहे इथं. इथं मात्र क्रियापद झाले, त्याचा अर्थ होतो. आता आपण तो सोडून जाते, सगळेचे सगळे येडे झाला त्या मांजरासाठी, असं चतुर्भुज तक्रार करतोय. आणि no one cares for man of worth. माणसाच्या काळजीची किंमत नाही इथं.
नो वन, नो वन कुणीही नाही. आता ही नकारार्थी शब्द आहेत. कुणालाच काळजी नाही इथं माणसाची, माणसाची काळजी बी नाही आणि किंमत बी नाही. आणि असं बोलत तो काय करतो? किक्स, लात घालतो. आउट ॲट the cat, त्या मांजराला लात घालतो. म्हणजे मांजरामुळे याची विचारपूस झाली नाही, तो मांजरावर राग काढून मांजराला लात घालतो. आता मांजराला लात घातल्यास काय होते? काय होणार मांजरात? तुम्हाला तर माहीत आहे, मांजर हे छोटं जीव असतं, नाजूक असतं. आंटी म्हणते, "Don't hurt the cat." अरे, मांजराला त्रास देऊ नको. She hasn't done any harm. She, हे शी जे वापरले करता ते वापरले मुलांनो या इथल्या मांजरासाठी वापरले. मांजराच्या ऐवजी शी वापरले. हॅज not, हे हॅज not आहे खरं तर, हॅजंट म्हणले. डन, तिनं कसलाही आपल्याला त्रास दिला नाही, यातना दिली नाही. हार्म म्हणजे त्रास देणे. आणि तू लात घाललास त्या मांजरा, कशाला त्रास दिलास तू? चतुर्भुज. When it comes to a cat, you are all heart. आणि जेव्हा it comes to cat, जेव्हा ते मांजराजवळचा विषय निघतो, त्यावेळेला सगळ्याजवळ काय आहे? अंतकरण आहे, माया येते, प्रेम येते, जिव्हाळा येते आणि माझ्याबद्दल मात्र येत नाही. But you have no pity for human beings. आणि माणसासाठी तुमच्याकडं दया काहीच नाही. आता दया करायसारखं काहीच नाही, पण आपल्या भावना जर आपण लादत असू अपेक्षा ठेवून, तर हे असंच होणार. म्हणून कधीही आपण कुठे गेल्यानंतर अपेक्षा ठेवल्या की त्याचे उत्तर कधी कधी अनपेक्षित आल्यानंतर माणसाला खूप राग येतो आणि माणसं एकटीच पडतात. स्वतःची स्तुती, स्वतःचं गुणगान, आत्मस्तुती करून घेण्याचा हा एक प्रकार आहे. आत्मस्तुती करून घेताना माणसं स्वतःलाच प्रेझेंट करतात आणि हळूहळू एकटीच पडतात. आजूबाजूचं वातावरण हे त्यांना त्यांच्या बाजूचं जरी असलं, त्यांचे पोषक जरी असले, त्यांना वेगळं समजून त्यांना दुय्यम दर्जा दिल्यानंतर जी घटना घडते ती अशीच होते. When it comes to cat, मांजराचा विषय ज्यावेळेस निघतो, मांजराजवळ ज्यावेळेस निघते, सगळ्याला अंतकरण आहे, सगळ्याला माया येते, पण माणसाचं म्हणलं की काहीच नाही, असं चतुर्भुज बोलते. हा जो संवाद चालू आहे, त्या संवादामध्ये काय चाललं आहे? Exit little girl, looking out, come and see. पटकन बाहेर मुलगी गेली आणि लुकिंग आउट, बाहेर बघत, कम अँड सी, या बाहेर या, बघा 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 बघा, या लवकर आणि बघा बाहेर काय झाले. Uncle Hari, what is a big fat tail? काय झाले भानगड? हं, हरी, whose tail? Chaturbhuj.
काय कहाणी चालू आहे तर काय शेपट चालू आहे ती? Girl, no, the cat's scene third on the road. आणि रस्त्यावर तिसरा सीन चालू आहे. काय होते आता? Enter Chaturbhuj, bag in a hand, without a cat. चतुर्भुज आता निघतोय, हातामध्ये पिशवी आहे, त्याच्यासोबत मांजर नाही. विदाऊट, मांजराशिवाय. इथं मांजराशिवाय तिसरा सीन चालू झाला तिथं. तिसऱ्या सीनमध्ये आता तसंच दाखवलं. Sadhucharan, sir, where is the cat of where is that cat of yours? अरे तुमचं मांजर कुठं आहे ते? हे चतुर्भुजला विचारलं जाते. तर चतुर्भुज काय म्हणतंय? Chaturbhuj says it is dead. म्हणजे इथं वाचताना कसं वापरायचं? It's dead, ते मेलं ते. चतुर्भुज काय म्हणतोय साधूचरणला, मांजर कुठं आहे तुमचं असं विचारल्यास it's dead, हे मांजर मेलं ते, मेलं, कारण तिथं लाद घातली होती ना. साधूचरण, how sad, अरे किती वाईट. How did happen, how did it happen? It ते कसं घडलं? हे जे घडणं होतं मांजर मरण्याचं, त्याच्यासाठी काय वापरलं इथं? इट वापरलं. हे कसं घडलं? आता चतुर्भुज इरिटेबली, चिडचिडपणानं बोलतोय. I don't know, मला माहीत नाही. पॅरन, हॅलो, मला माहीत नाही, माहीत नाही. हे असं बोललं जाते की तिथं तो विषय टाळण्यासाठी. इरिटेबली म्हणजे काय? चिडचिडपणे. या छोट्या छोट्या शब्दाला थोडंसं लक्ष द्यायचं म्हणजे आपल्याला समजतंय. आता पुढं जी ओळ आहे, what happened to your cat? मांजरासोबत काय घडलं? तुमच्या मांजराचं काय झालंय? चतुर्भुज पुन्हा म्हणतोय it's dead, आता मेलं हो, it's dead. तुमच्या मांजराचं काय झालं विचारलं की पुन्हा it's dead म्हणतोय. आणि मग पुन्हा पारण म्हणतोय नो रिअली, खरं कसं? दोन प्रश्न, खरं कसं घडलं हे? चतुर्भुज, the same way all of you all die by swimming at the end of rope.
आता इथे जे शब्द बोललेत ते शब्द कसे आहेत? The same way, same way, त्याच प्रकारे, all of you shall die, तुम्ही तसंच मराल. बाय स्विमिंग, बाय स्विमिंग म्हणजे काय? लोंबकळत, दोरीला फाशी घेऊन लोंबकळत जसं तसंच तुम्ही सुद्धा मराल. तर मांजर कसं मेलं हे इनडायरेक्टली ह्यानं सांगितलं की तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं दोरीला आपटून मराल. पण good God, he is positively furious. आता पॉझिटिव्हली फ्युरियस, तो गुड गॉड, चांगला आहे देवा, तो खूप भिला असेल, चांगला आहे, चांगला आहे. A swarm of unriches run after Chaturbhuj. आता हा जो थवा आहे, थवा म्हणजे काय? एक प्रकारचा ग्रुप आहे. तो आफ्टर चतुर्भुज, चतुर्भुजच्या मागे पळतो. Clapping and teasing him with the cries of "Pudgy cat, pudgy cat." आता मागे एक ग्रुप येतो, लेकरांचा ग्रुप येतो, आगाव लेकरांचा ग्रुप येतो. टाळ्या वाजवत वाजवत काय म्हणते? टीजिंग म्हणजे चिडवणे, चिडवणे, चिडवत चिडवत येतो. आता कुणाला? त्या चतुर्भुजला चिडवत चिडवत येतो. हिम विथ क्रायसेस, आवाज कसला? हं? मांजरा, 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 मांजरा असं म्हणत म्हणत, कारण ते मांजर पाळलं होतं आणि ते मांजरा मांजरा देत. म्हणजे ज्या गोष्टीचा तिरस्कार होता त्याच गोष्टीबद्दल चिडवलं जाते. आता हे जे लिहिलेलं आहे हे curtain adapted from the translation of a play by Rabindranath Tagore. Rabindranath टागोरने हे जे हे घेतलेलं आहे, <clears throat> छोटासा नाटकाचा भाग घेतला आहे, सीन घेतलेला आहे, तो ट्रान्सलेटेड केला आहे आणि आपल्यासमोर सादर केलेला आहे. या पाठामध्ये एकच सांगितलं आहे की आपल्या मनातल्या भावना व्यक्त करत असताना समोरल्या माणसांना जर नाही समजल्या तर समोरला माणूस चिडतो आणि वारंवार त्याच गोष्टीवर जर बोट ठेवलं त्यावेळेसही चिडचिड होतो, हे इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपण काय करायचं आता? या सगळ्या गोष्टीला लक्ष द्यायचं आणि या स्वभाव वैशिष्ट्यानुसार यातील संवाद, यातील पंक्च्युएशन याच्याकडे लक्ष द्यायचं. पुढील पाठासाठी आपण पाहत रहा. वंदे मातरम.